Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी पोलीस ठाण्यामधील पदोन्नती झालेले पदाधिकारी, स्पर्धा परीक्षेमधनं पोलीस दलामध्ये भरती झालेले तरुण यांचा सत्कार समारंभ तसेच सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना निरोप समारंभ सहा ऑगस्ट रोजी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी पोलीस ठाणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र सूर्यकांत शिंदे यांना नुकताच शासनाकडनं पदोन यांना नुकतीच शासनाकडनं पदोन्नती देण्यात आली आहे आणि त्यांची नंदुरबार इथे जात पडताळणी समिती या ठिकाणी पोलीस निरीक्षकपदी नेमणूक झाली आहे. सहाय्यक फौजदार चंद्रकांत बराटे यांची पोलीस उपनिरीक्षक पदावरती पदोन्नती झाली आहे. तसेच स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवून पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झालेले पोलीस उपनिरीक्षक पोपटराव कटारे यांचे चिरंजीव अभिजित कटारे यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर पोलीस उपनिरीक्षक पोपटराव कटारे, सहाय्यक फौजदार म्हातारदेव जाधव हे नियमित वयोमानानं सेवानिवृत्त झाल्यामुळे त्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावरती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे तसेच पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत खोंडे, धर्मराज पाटील, समाधान फडोळ तसेच संदीप परदेशी आदी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके यांनी केलं आहे. तर कार्यक्रमासाठी राहुरी पोलीस ठाण्यामधील सर्व पोलीस कर्मचारी आणि अधिकारी हजर होते. यावेळी पोलीस विभागामधील पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि देवेंद्र शिंदे यांनी मार्गदर्शन करताना म्हटलंय की पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नोकरी करत असताना आपल्या कुटुंबाला देखील वेळ दिला पाहिजे. तसेच निरोगी जीवन जगण्यासाठी शारीरिक व्यायाम देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे नियंत्रित आहार ठेवून वेळेमध्ये वेळ त्यामुळे नियंत्रित आहार ठेवून वेळात वेळ काढून व्यायाम देखील केला पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. यावेळी सत्कार केल्याबद्दल सत्कार मूर्तींनी पोलीस अधिकारी आणि आयोजकांचे आभार मानलेत. तसेच वरिष्ठांनी केलेलं मार्गदर्शन आचरणामध्ये आणण्याची ग्वाही देखील दिली आहे.
मी अभिषेक कटारे, माझी पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातून दोन हजार बावीसच्या यादीत राज्यातून पंच्याऐंशीव्या क्रमांकाने निवड झाले. तर राहुरी पोलीस स्टेशननी मा माझे आभार मानण्यासाठी मला बोलवले होते, त्या त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो. तसेच माझे व वडील निवृत्त पोलीस उपनिरीक्षक पोपटराव कटारे यांच्याही सेवानिवृत्तीचा कार्यक्रमासाठी राहुरी पोलीस स्टेशननी व्यवस्थित नियोजन करून कार्यक्रम पार पाडला, त्या त्यासाठी धन्यवाद. तसेच राहुरी तालुक्याचे ए पी I Shinde Saheb, Devendra Shinde साहेब यांचाही हे झालं होतं, बदली झाली होती, त्यानिमित्ताने त्यांचा सत छोटासा सत्कार केला होता. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद, राहुरी पोलीस स्टेशनचे धन्यवाद मानतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.